जालन्यात सोमवारी भर दिवसा गजानन तौर या तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. शहरातील मंठा चौफुली भागामध्ये झालेल्या गोळीबारात विविध गुन्ह्यात आरोपी असलेला गजानन तौर याचा जागीच मृत्यू झाला. गजानन तौरवर झालेल्या गोळीबारानंतर शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान मंगळवारी त्यांच्यावर जालन्यातील रामतीर्थ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्काराच्या ठिकाणी उभी राहायला जागा नसल्यामुळे अनेकांना भिंतीवर उभे राहून अंत्यदर्शन घ्यावे लागले. संशयित भागवत डोंगरे आणि गजानन तौर यांच्यात वाद होता. यावरूनच भागवत डोंगरे यांनी तौर यांचा खून केल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. डोंगरे याने लक्ष्मण गोरे, टायगर, राहुल ताटीता मुलवार यांच्या मदतीने गजानन तौर यांच्या खून प्रकरणाचा प्लॅन केला असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. गजानन तौर याच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणी संशयित आरोपी लक्ष्मण गोरे याने सव्वीस ऑक्टोबर रोजी व्हॉट्सअप स्टेटस लाईनवर जालना किंग टपकाना एक ही सपना अशा प्रकारचं वाक्य लिहिलं होतं. हे वाक्य गजानन तौर यांच्या हत्येनंतर चर्चेत आलंय. हत्येच्या आदल्या दिवशीच म्हणजेच रविवारी त्यांनी शहरातील आझाद मैदान इथे मुंबई अर्जुन चषक क्रिकेट स्पर्धेचं देखील आयोजन केलं होतं. गजानन तौर यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत हे सर्वज्ञात आहे. जिल्ह्यातील जालना शहर, घनसावंगी, अंबड या भागातील विविध पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. परंतु मध्यंतरी त्याने या गुन्हेगारीपासून स्वतःला दूर ठेवत सामाजिक कार्यात सहभाग वाढवला होता. सर्व काही सुरळीत सुरू असताना सोमवारी पुन्हा एकदा गोळ्यांच्या आवाजाने जालना शहर हादरलं. मंठा चौफुली भागात गजानन तौर भर याची भर दिवसा म्हणजेच दुपारी दीडच्या सुमारास हत्या झाली. गजानन तौर हत्या प्रकरणी तौर याचा सहकारी मित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर मांगडे यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात हत्येसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लक्ष्मण गोरे, रोहित नरेंद्र ताटी पामुलवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर संशयित आरोपी भागवत डोंगरे यांच्यावर संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. तर पोलीस एफ I R नुसार टायगर हा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाय. गजानन तौर याचे मोठ्या प्रमाणात समर्थक होते, त्यामुळे त्याच्या अंत्यविधीला हजारोंची गर्दी जमणार असल्याने पोलिसांकडून ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विशाल कॉर्नर ते बस स्थानकाकडे जाणाऱ्या भोकरदन नाका, रामतीर्थसह विविध ठिकाणी पॉइंट लावले होते. या अंत्यविधीला हजारोंचा जनसमुदाय एकत्रित आला होता.